नमस्कार सर्वांना. तर आज तुम्हाला काही माहिती मी सांगत आहे. कारण याचा असं आहे की balidanmas छत्रपती संभाजी महाराज यांना अतिशय अमानुषपणे छळ देऊन मारण्यात आलं. तर तो काळ 27 फेब्रुवारी ते 29 मार्च या दरम्यान balidanmas म्हणून यावर्षी आपण पाळतोय. तर याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी त्यांच्या त्यागाला अभिवादन देण्यासाठी म्हणून आपण हा balidanmas पाळूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचूया की balidanmas नेमकं काय आहे. तर आपली एखादी आवडती वस्तू किंवा एखादा आवडता पदार्थ यामध्ये आपण पाळू शकतो. तर तुम्ही सुद्धा हा balidanmas पाळा आणि ही माहिती इतरांपर्यंत शेअर करा. छत्रपती संभाजी महाराजांना हे आपलं एक अभिवादन असेल आणि त्यांचा त्यागाचं आपण स्मरण ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.